आई वडील दोघेही मेंढपाळ. कुटुंबाचं अर्थकारणच या भटक्या जीवनशैलीवर अवलंबून असल्याने तोही मेंढ्यांच्या मागे दिवसभर वन वन भटकत होता. मात्र मंगळवारी दुपारी केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला. या वन वन भटकणाऱ्या पोराला शोधण्यासाठी एम के कागल सर व जिल्ह्यातील मान्यवरांची अक्षरशः धांदल उडाली. मेंढ्यांमागे दमून भागून थकलेल्या या पोरानं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात पाचशे एक्क्याण्णव रँक पटकवले. आपल्या झोपडीवर यशाचा झेंडा फडकवलाय. बिरदेव सिद्धप्पा डोने असं या पोराचं नाव. यमगे तालुक्यातील कागल येथील मेंढपाळ कुटुंबात जन्मलेल्या बिरदेवनं गावातील शाळेत प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. दोन खोल्याचं छोटंसं घर असल्याने त्याला अभ्यास करायला जागा नव्हती. त्यामुळे तो गावातील मराठी शाळेच्या व्हरांड्यात अभ्यास करायचा. दहावीच्या परीक्षेत शहाण्णव टक्के गुण मिळवून त्याने केंद्रात पहिला क्रमांक पटकावला. मुरगुड येथील शिवराज कॉलेजमध्ये त्यानं बारावी सायन्स शाखेत नव्वद टक्के गुण मिळवत मुरगुड केंद्रात पहिला येण्याचा बहुमान पटकावला. त्यानंतर त्यानं पुण्याच्या सीओईपी इथं स्थापत्य विभागात उच्च शिक्षण पूर्ण केलं. पुढे दोन वर्ष दिल्लीत केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली. त्यानंतर पुणे येथे त्याने परीक्षेसाठी अभ्यास सुरू केला. आतापर्यंत दोन वेळा परीक्षा देऊनही त्याला यश आलं नव्हतं. मात्र तिसऱ्या वेळी त्याच्या जिद्दीच्या जोरावर तो यशस्वी झाला. आपल्या आईवडिलांना घेऊन बिरदेव बेळगाव येथील जवळच्या तळावर मेंढरे घेऊन वास्तव्यावर होता. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळाल्याची बातमी कळताच त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. पोरानं लय कष्ट केले. परीक्षे दिवशी माझी तब्येत बिघडली होती. माझ्यावर छोटी शस्त्रक्रिया सुद्धा झाली होती. अशा अवस्थेत बिरूनं परीक्षा दिली आणि आज त्याचा निकाल लागला. पोरानं लय कष्ट केले. आज त्या कष्टाचं फळ मिळाल्याची भावना वडील सिद्धप्पा यांनी बोलून दाखवली. बिरदेव आपल्या आईवडिलांना घेऊन बुधवारी गावी परतला आहे. कागल तालुक्यातील पहिला I P S अधिकारी होण्याचा बहुमान बिरदेवला मिळालाय. सोशल मीडियावरती कागलचा अभिमान बिरदेव अशा पोस्टचा पाऊसच पडत आहे.